नमस्कार मित्रांनो, नितेश राणे यांचा जन्म तेवीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी झाला. त्यांचे एम बी ए पर्यंतचे शिक्षण लंडनमध्ये झाले असून दोन हजार पाच साली नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर वडिलांना राजकारणात साथ देण्याच्या उद्देशाने नितेश राणे भारतात आले. नितेश राणेंनी स्वाभिमान संघटनेची स्थापना करून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. आरोग्य समस्या, बेरोजगारी, शिक्षण समस्या, महिला अत्याचार, नागरिकांचे मूलभूत प्रश्न इत्यादी समस्यांवर आवाज उठवण्याचे काम स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून मुख्यत्वे मुंबई व महाराष्ट्रात केले जाते. नितेश राणे यांनी स्वाभिमानाच्या माध्यमातून आजवर अनेक रोजगार मेळावे आयोजित केले आहेत. स्वाभिमान संघटनेच्या माध्यमातून आजवर महाराष्ट्रातील हजारो युवक युवतींना रोजगार प्रदान करण्यात आले आहे. सर्वात मोठ्या रोजगार मेळाव्यात एकाच दिवसात पंचवीस हजारहून अधिक रोजगार देण्यात आले. नितेश राणे हे सर्वात चर्चात राहणारे युवा नेते आहे. तर त्यांची बायको कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. नितेश राणे यांचा विवाह ऋतुजा शिंदे यांच्याशी अठ्ठावीस नोव्हेंबर इसवी सन दोन हजार दहा रोजी मुंबई येथे झाला. ऋतुजा शिंदे या दिसायला अतिशय सुंदर असून बॉलिवूड अभिनेत्रींना टक्कर देतील अशा आहे. ऋतुजा शिंदे आणि नितेश राणे सोशल मीडियावर देखील प्रचंड प्रमाणात सक्रिय असतात.